शिक्षणात क्रांती झाली पाहिजे किंवा शिक्षण कसे असावे हा विषय आपण पाहत आहोत आणि या विषयाचे मुद्द्यानुसार विश्लेषण करत आहोत. मागच्या भागामध्ये आपण शिक्षणाची प्रस्तावना पाहिली. आता या भागात आपण शिक्षणाच्या व्याख्या पाहणार आहोत. शिक्षणाच्या अनेक व्याख्या होतील, भरपूर व्याख्या होतील, परंतु शिक्षणाची एक अशी व्यापक व्याख्या होणार नाही, कारण शिक्षण हे अथांग सागर आहे, एक विस्तीर्ण जलसागर आहे, महासागर आहे. म्हणून शिक्षणाची एक अशी व्याख्या होणार नाही. शिक्षण हे अफाट गंगा आहे, अथांग सागर आहे, कारण शिक्षण ही एक वाहती धारा आहे. शिक्षण ही अखंडपणे वाहत राहणारी धारा आहे. शिक्षण हे कधीच संपत नाही. माणूस संपेल, युग बदलेल, काळ बदलेल, परंतु शिक्षणाची वाहती गंगा कधीच संपत नाही, ती तरी अखंडपणे वाहतच राहते. म्हणून माणूस कितीही शिकला तरी तो या विशाल महासागराच्या कडे इतकाच असतो. म्हणून त्याने कोणताही अहंकार करू नये, त्याने स्वतःला शहाणं समजू नये, गर्व करू नये. म्हणून त्याने त्याने चांगलं वागलं पाहिजे, चांगलं बोललं पाहिजे, चांगलं राहिलं पाहिजे, चांगली कृती केली पाहिजे आणि समजदारपणा ठेवला पाहिजे, शहाणपणा ठेवला पाहिजे. अशा प्रकारे शिक्षण ही एक अगाध विस्तीर्ण अशी गंगा आहे. अशा शिक्षणाच्या व्याख्या आपण पाहणार आहोत. शिक्षण म्हणजे ज्ञानाची वाहती धारा होय. शिक्षण म्हणजे अज्ञान व अंधकार दूर करून यशाच्या सर्वोच्च टोकावर जाऊन पोहोचणे होय. शिक्षण म्हणजे स्वतःची सुधारणा करणे होय. शिक्षण म्हणजे स्वतःचा सर्वांगीण विकास करणे होय. शिक्षण म्हणजे माणसाची सर्वांगीण प्रगती करणे होय, विकास करणे होय. शिक्षण म्हणजे सुंदर ज्ञानाचा प्रवाह होय. शिक्षण म्हणजे सुशिक्षित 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 मार्गाचा प्रवाह होय. शिक्षण म्हणजे सुंदर तेवती ज्योत होय. शिक्षण म्हणजे सतत फुलत राहणारा, सतत नवीन नवीन, सतत नवीन नवीन अंकुर फोडणारा, अंकुर फोडणारा कारंजा होय. शिक्षण म्हणजे नवी ज्योत होय. शिक्षण म्हणजे प्रेरणा, प्रोत्साहन, मार्गदर्शन यांची साखळी होय. शिक्षण ही एक अगाध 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 अमर अशी ज्वाला आहे. शिक्षण ही सतत तेवत राहणारी व ज्ञानाचा प्रसार करणारी, मन प्रसन्न व शुद्ध करणारी साखळी होय. शिक्षण ही एक ज्ञानाची शिदोरी आहे. शिक्षण म्हणजे सतत अखंडपणे, अविरतपणे वाहत राहणारी व आपलं जीवन उज्ज्वल, तेजोमय, तेजस्वी करणारी कांडी होय. शिक्षण म्हणजे एक भडकती चिंगारी होय. शिक्षण म्हणजे एक ज्वाला होय. शिक्षण म्हणजे चांगले, वाईट, योग्य, अयोग्य याचं शहाणपण देणारी गंगा होय. शिक्षण म्हणजे खरे काय, खोटे काय हे सांगणारी, याची माहिती देणारी साखळी होय. शिक्षण म्हणजे कसे वागावे, कसे बोलावे, कसे राहावे, कृती कशी करावी, व्यवहार कसा करावा, कसं आचरण करावे याचं ज्ञान देणारी, याचं मार्गदर्शन करणारी आणि योग्य दिशा दाखवणारी गंगा म्हणजे शिक्षण होय. शिक्षण ही एक अमर अशी ज्योत आहे, अजरामर अशी ज्योत आहे जी कधी संपत नाही आणि माणसाला सतत ज्ञान देत असते, सतत ज्ञानाचं अमृत पाजत असते आणि माणसाचं जीवन सुधारत असते. माणसाची पूर्णपणे सुधारणा म्हणजे शिक्षण होय. माणसाची मुळापासून पूर्णपणे सुधारणा म्हणजे शिक्षण होय. अज्ञानाची हकालपट्टी, ज्ञानाची भरती, ज्ञानाची भरती, चांगल्या विचारांची वाटचाल, वाईट विचारांची हकालपट्टी म्हणजेच शिक्षण होय, म्हणजेच शिक्षण होय. शिक्षण म्हणजे मनातील उसंबळलेल्या, मनातील आलेल्या विचारांची उलाढाल होय. शिक्षण म्हणजे चांगले विचार घेणे होय. शिक्षण म्हणजे चांगले बोलणे होय, चांगले वागणे होय, मुखातून चांगले स्वर काढणे होय. शिक्षण म्हणजे स्वतःची प्रगती करणे होय. शिक्षण म्हणजे जागृत होणे होय. शिक्षण म्हणजे अज्ञान अंधकार दूर करून, या अंधश्रद्धेचा लोप करून नवीन दिशा दाखवणारी, नवीन मार्ग दाखवणारी तेजोमय ज्योत म्हणजे शिक्षण होय, म्हणजे शिक्षण होय. शिक्षण ही एक अशी अमर ज्वाला आहे. शिक्षण ही एक अशी विस्तीर्ण ज्वाला आहे. शिक्षण ही एक ज्वालामुखी आहे. म्हणून शिक्षण हे जसं अमर आहे, अजरामर आहे, शिक्षण हे अमृत आहे, वाघिणीचं दूध आहे, वाघिणीचं दूध आहे. म्हणून ते प्राशन करण्यासाठी आपल्याला कष्ट करावं लागतील, मेहनत करावी लागेल, परिश्रम करावा लागेल आणि जास्तीत जास्त आपल्याला सराव, प्रॅक्टिस, अभ्यास करावा लागेल. तेव्हा ही शिक्षणाची ज्योत आपली तेवत राहील, पेटत राहील. म्हणून शिक्षण म्हणजे माणसाचा परिपूर्ण सर्व अंगाचा अभ्यास होय. शिक्षण म्हणजे देशाची प्रगती होय, समाजाची प्रगती होय, समाजाची प्रगती होय. सर्व बाबीची, सर्व घटनेची, सर्व घडामोडीची माहिती मिळणे म्हणजे शिक्षण होय. लिहिता, वाचता, बोलता येणे व समजणे व काय खरं आहे, काय खोटं आहे, काय बरोबर आहे, काय चूक आहे, काय योग्य आहे, काय अयोग्य आहे, काय चांगलं आहे, काय वाईट आहे, याचं आकलन होणे म्हणजे शिक्षण होय. शिक्षण म्हणजे चांगल्या व वाईट विचारांचा सारांश होय. शिक्षण म्हणजे सतत तेवत राहणारी ज्योत होय. शिक्षण म्हणजे योग्य दिशा व मार्ग दाखवणारी ज्योत होय. शिक्षण म्हणजे विशाल अखंड, विशाल अखंड विस्तीर्ण ज्ञानाचा प्रसार करणारी, ज्ञानाचा प्रसार करणारी गंगा होय. शिक्षण म्हणजे सतत वाहत राहणारी, सतत वाहत राहणारी गंगा होय. असे हे शिक्षण खूप विस्तीर्ण आहे, अफाट आहे. ज्ञानाची सतत वाहती धारा म्हणजे शिक्षण होय. कठोर, प्रेमळ, रंगीबेरंगी, मजेदार, गंभीर, सुखकारक, कष्टदायक, शिस्तशीर, पदशीर व व्यवस्थित निर्मळतेचा कारंजा म्हणजे शिक्षण होय. सतत नवे नवे रत्न सोडणारी, सतत सतत वाहत राहणारी, सचिवंत बनविणारी, जीवनाला नवीन नवीन फाटे फोडणारी सोनेरी गंगा म्हणजे शिक्षण होय. उज्ज्वल व प्रकाशमय सुंदर सुंदर खडे सतत गाळणारा व तरीही तितकाच उज्ज्वल व प्रकाशमय राहणारा दिव्य तेजस्वी सागर म्हणजे शिक्षण होय. प्रखर, तेजस्वी, अनंत प्रकाशी व सर्वात बहुमूल्य रत्न म्हणजे शिक्षण होय. प्रकाश किरणांचा सागर, गुणागुणांचा पाझर, आनंदी व प्रसन्नतेचा गजर म्हणजे शिक्षण होय. गोड रसाची सुंदर लालर, सुखी जीवनाची चादर, खऱ्या व सत्य जीवनाची रेशमी पाझर म्हणजे शिक्षण होय. रंगीबेरंगी रंगाची पसरती लालसर सुंदर छाया, मधुर माधुर्याची रम्य लावण्याची लावण्य छाया म्हणजे शिक्षण होय. कधीच न थांबणारा, सर्वत्र मधुर व गोड सुगंध सोडणारा, सर्वांचं जीवन आनंदी बनवणारा, सतत व नेहमी झुळझुळणारा सोनरंगी पाझरता झरा म्हणजे शिक्षण होय. पूर्ण सखोल ज्ञानाची सुंदर सतेज सावली व गुणवत्तेची रंगोली म्हणजे शिक्षण होय. ज्ञानाची भडकती चिंगारी, पवित्र सद्गुणांची अंगारी, माधुर्याची गोड मोहिरी म्हणजे शिक्षण होय. सुंदर व गोड मोत्यांची साखळी म्हणजे शिक्षण होय. झलकती मुस्कान, बहती शान, मीठे बोल की शान, यही है ज्ञान. अज्ञानाची पळवाट, ज्ञानाची झगमगाट, गुणवत्तेची गजबजाट, कलाकलांची ममतेची, कलाकौशल्यांची, कर्तृत्वाची ममता, प्रेमाची शोभेची घमघमाट म्हणजे शिक्षण होय. निष्कलंक चारित्र्याची शिदोरी, खडतर कष्टाची पायरी, ज्ञान जाणीवाची वाहती सोयरी व गोड गोड प्रेमाची बोलचारी म्हणजेच खरे शिक्षण होय. वरून साखर, आतून गोड रत्नसागर, चोहोबाजूंनी गोड करवंदाची पसरट फोड म्हणजेच शिक्षण होय. ज्ञानाचे सतत गोळे सोडणारा, सतत अमर राहणारा, झुळझुळ मोत्यासारखा वाहणारा पाऊस म्हणजेच शिक्षण होय.
अज्ञानी खडे नष्ट करून ज्ञानी खडे सोडणारा या उत्पन्न करणारा सर्वोच्च बिंदू म्हणजे शिक्षण होय. सतत नवनवीन दीप उत्पन्न करणारा, पूर्ण जग उत्कृष्ट कलाकौशल्यांनी व ज्ञानांनी व उजळत्या स्वतःच्या दिव्य प्रकाशांनी फुलवणारा मूल्यवान अनमोल तारा म्हणजे शिक्षण होय. शिस्तीचे, चांगल्या गुणवत्तेचे पांघरण, कष्ट व परिश्रमाचे आच्छादन, ममता नम्रतेचे सदन म्हणजे शिक्षण होय. शिक्षण म्हणजे चांगल्या संस्काराची साखळी होय. अज्ञानाची धुलाई व ज्ञानाची सजाई म्हणजे शिक्षण होय. विशाल ज्ञानाचा सागर, गुणागुणांचा महासागर, प्रेमळ आगर म्हणजे शिक्षण होय. सत्य व सुसंस्काराची जोड, शिस्त व योग्य वळणाची फोड व शहाणपण व समजदाराची खोड म्हणजे शिक्षण होय. शिक्षण म्हणजे मानवी जीवनाचा उत्कर्ष बिंदू होय. शिक्षण म्हणजे मानवी जीवनाचा उद्धार होय. शिक्षण म्हणजे मानवी जीवन सुंदर, रंगमय, समृद्ध, सुखमय बनवणे होय. शिक्षण म्हणजे चांगल्या गोष्टीचे शहाणपण होय. शिक्षण म्हणजे सत्यता होय. शिक्षण म्हणजे चांगल्या वाईट गुणांची अक्कल होय. शिक्षण म्हणजे जशी अग्नजाळी तशी ती मोत्याची जाळी होय. सर्वगुणसंपन्न व चारित्र्यशील जीवनाची ज्योत म्हणजे शिक्षण होय. अपार कष्ट व परिश्रमातून, आवड व गोडीतून, जिद्द व चिकाटीतून, प्रेम मायेतून, संयम व सहनशीलतेतून, इच्छा व तयारीतून, प्रगल्भ आत्मविश्वासातून, उदंड साहसातून, उच्च ध्येय व सावधानतेतून, समाधानातून, माणुसकी व नम्रता शीलतेतून, खडतर अभ्यास व दूरदृष्टीतून, अपार तळमळ व जाणीवातून मिळणारी सुखी, समृद्ध, रंगमय, आनंदी जीवनाची उच्च गंगा म्हणजे शिक्षण होय. अशा प्रकारे शिक्षणाच्या अनेक व्याख्या होतील, शिक्षणाच्या विविध व्याख्या होतील, परंतु शिक्षणाची अशी एकमेव व्याख्या होणारच नाही. असे हे शिक्षण अथांग सागर आहे, असे हे शिक्षण विशाल विस्तीर्ण सागर आहे. म्हणून माणसाने नम्रता ठेवावी, विनम्रता ठेवावी आणि चांगलं वागावे, चांगलं बोलावे, शहाणपण समजदारी ठेवावी, चांगले गुण ठेवावे आणि आपलं शिक्षणाचं एक उच्च ध्येय ठेवावं. शिक्षणाचं उच्च ध्येय ठेवावं, जेणेकरून माणसाची प्रगती होईल, जेणेकरून माणसाचा विकास होईल, जेणेकरून माणूस प्रगतीच्या सर्वोच्च टोकावर जाऊन पोहोचेल. अशा प्रकारे शिक्षण ही एक वाहती धारा होय. शिक्षण ही एक सतत अखंडपणे वाहत राहणारी धारा होय. म्हणून शिक्षण शिकण्यासाठी आपल्याला आवड व गोडी पाहिजे, तसेच जिद्द व चिकाटी पाहिजे, इच्छा व तयारी पाहिजे, संयम सहनशीलता पाहिजे, माणुसकी पाहिजे, उच्च ध्येय पाहिजे, प्रगल्भ इच्छा पाहिजे, आत्मविश्वास पाहिजे, आत्मविश्वास असला पाहिजे, सावधानता असली पाहिजे, सतर्कपणा असला पाहिजे.
सावधगिरी बाळगली पाहिजे आणि माया पाहिजे, प्रेम पाहिजे, ममता पाहिजे, दयाळूपणा पाहिजे, कष्ट व मेहनत करण्याची तयारी पाहिजे, कष्ट व मेहनत करण्याची तयारी पाहिजे, माणुसकी पाहिजे, नम्रता पाहिजे, विनम्रता पाहिजे, नम्रता पाहिजे आणि सहनशीलता पाहिजे, संयम पाहिजे, सुंदरता पाहिजे, मन सुंदर असलं पाहिजे, विचार सुंदर पाहिजे आणि चांगला परिश्रम केलं पाहिजे. तर आपल्याला यश नक्की मिळेल आणि आपण शिक्षणातून श्रेष्ठ बनेल आणि आपलं जीवन सुंदर होईल, रंगमय होईल, सुखी होईल. म्हणून शिक्षणाच्या आपण व्याख्या पाहिल्या. अशा आज अजून भरपूर व्याख्या होतील, अशा शिक्षणाच्या भरपूर व्याख्या होतील, परंतु अशी एकमेव व्याख्या होणार नाही. अशा प्रकारे आपण शिक्षणाच्या व्याख्या पाहिल्या आहेत. व्हिडिओ जर आवडला असेल, लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.